केवी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख शिक्षण विभागाला हद्रा महिला शिक्षण विस्तार अधिकारी दहा हजारांची लाच घेताना रंगेहात अटक आज रोजी साधारणतः सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास धुळे पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी नांद्रे यांना दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपद प्रतिबंधक विभागानं ए सी बीनं रंगेहात पकडले आहे तक्रारदार हे जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदे तालुका धुळे पदवीधर शिक्षक या पदावर कार्यरत असून त्यांच्याकडे शाळेच्या मुख्याध्यापक पदाचा तात्पुरता कार्यभार देण्यात आलेला आहे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रोहिणी नांद्रे शिक्षण विस्तार अधिकारी यांनी तक्रारदार यांच्या शाळेस भेट देऊन सदर दिवशी विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यानं तक्रारदार यांचा वरिष्ठांना प्रतिकूल अहवाल सादर न करण्याच्या मोबदल्यात व शाळेत समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मिळालेल्या अनुदानाच्या मोबदल्यात स्वतःकर्ता व शिक्षण अधिकारी श्रीमती कुवार यांच्याकरता दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्यानं तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाकडे दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिली होती सदर तक्रारीचे दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समक्ष पडताळणी केली असता रोहिणी लांद्रे यांनी करता व शिक्षण अधिकारी कुवर यांच्या करता दहा हजार रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचं मान्य केलं होतं त्यानंतर आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सापळा आयोजित केला असता सापळा कारवाई दरम्यान श्रीमती रोहिणी दत्तात्रय नांदे, नांदे। शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती धुळे यांनी कार्यालयातील त्यांच्या कक्षात सदर जी रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वतः स्वीकारली असता त्यांना रंगे हात पकडण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध देवपूर पोलीस स्टेशन इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमांवर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे सदरची कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे विभागचे पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंखे पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल तसेच राजन कदम मुकेश अहिरे प्रवीण मोरे संतोष पावरा मकरंद पाटील रामदास बारेला प्रवीण पाटील प्रशांत बागुल सुधीर मोरे जगदीश बडगुजर सागर शिर्के प्रितेश चौधरी व रेशमा परदेशी यांनी सदर कारवाई यशस्वी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे मुख्य संपादक जतीन बोरसे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा